रास्ता रोको आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले सर्व पडत्या पाण्यामध्ये सर्व बहादर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अखिल भारतीय kisan सभेच्या वतीने आपण रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलं होतं, त्याचा प्रचार पण आपण केलेला आहे. परंतु गणेश उत्सव आहे, भाविक भक्तांना कोणालाही अडचण निर्माण होऊ नये, प्रवाशांनाही कुठल्याही पद्धतीचं अडचण होऊ नये, यासाठी आपण आंदोलनाचं स्वरूप थोडंसं बदललेलं आहे. आणि आपण सांगितलं सर्वांना की आता आपण प्रशासनाला थोडी मदत करूया, पोलीस प्रशासनाला, आणि तहसील कार्यालयाच्या समोर आपल्या प्रश्नावरती आपण निदर्शन या ठिकाणी करत आहोत. आजचा जो कार्यक्रम आहे हे राष्ट्रीय लेवलचा आहे. संयुक्त kisan मोर्चाच्या वतीने जे मोदी सरकारने शेतीमालावरील आयात शुल्क हटवल्याने संपूर्ण देशभर, कारण सरकारने जी काही अधिसूचना आणलेली आहे ती अधिसूचना वापस घ्या यासाठी आंदोलन होते आहे. पण माहूरमध्ये आपण त्याच्या जोडीला आपले काही प्रश्न आहेत, गेली अनेक दिवस आपण लढतोय. पंधरा सोळा ऑगस्टला अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणात झाली, नदी नाल्याने आपल्या जमिनी वाहून गेल्या, उभी पिकं वाहून गेली, हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. ह्यासाठी तहसील प्रशासनाने पंचनामे तात्काळ करून शेतकऱ्यांना दिलासा द्या, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या, ही मागणी आपण घेतलेली आहे. त्या मागणीसाठी आणि गेली अनेक दिवसापासून जी आपली मागणी प्रलंबित होती, दोन जूनला आपला मोर्चा झाला, याच ठिकाणी झाला. त्यानंतर आपण सांगितलं होतं की आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या खात्याला लावलेले होल्ड काढा आणि तात्काळ हटवा आणि त्यांना त्यांचे पैसे द्या. शेतकऱ्याला वेगवेगळ्या माध्यमातून सरकार मदत करते, पीक विमा असेल, kisan सन्मान निधी असेल, अजून काही घरकुलाचे पैसे असतील, हे सारे पैसे अडकलेले होल्ड केल्यामुळं आपण सांगितलं हटवा, हे बेकायदेशीर आहे. ठीक आहे, आमच्याकडे कर्ज आहे, आरबीआयचा काही नियम असेल त्यानुसार तुम्ही कर्ज वसुलीची प्रक्रिया करा, पण कर्ज सहजासहजी आम्ही रुकवलेलं नाही आहे. निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीसनी सांगितलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणून. अहो, कोरा करण्याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही तीन वेळ सांगितलं कोरा कोरा कोरा, आज जवळजवळ एक वर्ष झाले तुम्ही कोरा केलेला नाहीये, म्हणून शेतकरी कर्जमाफीची वाट बघतायत. कर्जमाफी ही आमच्यावर मेहरबानी नाहीये, कारण गेली अनेक वर्षापासून आमच्या शेतीमालाचे तुम्ही भाव पाडत आहात.
आमची लूट केलेली आहे. आमच्या शेतकरी मायबापाच्या शेतीमालाला, कापसाला, सोयाबीनला तुम्ही भाव दिला नाही, त्या लुटीचा परतावा म्हणून आम्ही तुम्हाला ही कर्जमाफी मागतोय. कर्जमाफी दिली पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे, ही मागणी आहे. आणि बँकेला लावलेलं होल्ड तात्काळ काढा ही मागणी आपण यात घेतली आहे. यासोबतच अनेक मागण्या आपल्या आहेत. प्रशासनासोबत आपली चर्चा होईल. इथले जे कोणी नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, त्यांना इथेच मी बोलवणार आहे. ते सांगतील त्या बाबतीत काय झालं ते. परंतु बंधूंनो, हे का होतं? शेतकऱ्यावरती अन्याय का होतं? सरकारच्या धोरणामुळे होतं. देशात आणि राज्यात सत्तेवर असलेलं भारतीय जनता पार्टीने आर एस एसच्या मित्र पक्षाचं सरकार गेली अकरा वर्ष देशाच्या सत्तेवर आहे आणि सतत ते शेतीमालाचे भाव पाडतायत, शेतकरी विरोधी धोरणं ते घेत आहेत, आमच्या कापसाचे, सोयाबीनचे भाव ते पाडतायत आणि कृषी संकट अधिकच ते वाढवण्याचा प्रयत्न करतायत. हे संकट दूर झालं पाहिजे, ह्यासाठी आपण आंदोलन करतोय. बंधूंनो, मला सांगायचंय शेतकऱ्यांना, सरकारने जे धोरणं आणले, आज या देशातल्या मोठमोठ्या उद्योगपतींच्या बाजूचे धोरणं आणतायत. निवडणुकीपूर्वी अनेक आश्वासनं तुम्ही दिली, त्यांनी सांगितलं शेतकऱ्याच्या शेतीमालाला आम्ही भाव आम्ही भाव देतो, परंतु दिला का हो? दिला नाही. दोन कोटी रोजगार दरवर्षी देतो म्हणाले, नाही दिले. पंधरा लाख आमच्या खात्यात टाकतो म्हणाले, टाकले नाही. हे सरकार सबसेल अपयशी ठरलेलं आहे, अपयश आलेलं आहे. कुठल्याच ते आपल्या आश्वासन पूर्ण करू शकले नाही, म्हणून सरकार अपयशी आहे, अपयशी ठरलेलं आहे. आपलं स्वतःच अपयश झाकण्यासाठी जाती जातीमध्ये झगडे लावण्याचं काम करताय. ओबीसी विरुद्ध मराठा, आदिवासी आदिवासी विरुद्ध धनगर, हिंदू विरुद्ध मुस्लिम, अरे हे काय प्रश्न आहेत? देशातले प्रश्न संपले. असं ते आपले लक्ष विचलित करण्यासाठी आर एस एस आणि भाजपचं सरकार हे डाव खेळताय. म्हणून हे डाव उधळून आपण लावलं पाहिजे. हे लावण्यासाठी भविष्यामध्ये सुद्धा लाल बावटा लढणार आहे. लढल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीये. आपली लढाई ही सोळा आण्यासाठी आहे. एक आणा मिळाला खिशात घालायचा, बाकी पंधरा आण्यासाठी आपण सतत लढाई केली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही चालेल, कितीही वेळा आंदोलन करा करावं लागलं तरी चालेल, आपण ते करणार आहोत. अठ्ठावीस तारखेला किनवट तालुक्याच्या पिंपळगाव फाट्याला आंदोलन झालं आपलं शेतकऱ्यांचं किनवटचं.
त्या ठिकाणी त्या ठिकाणचे मांडवीचे फौजदार त्या ठिकाणी आले. शंकर सीडाम कोण आहे म्हणून शोधत आले. मला मीच आहे. त्यांना वाटायला लहानसा माणूस आहे, आपण वाटत नाही ना पुढाऱ्यासारखे. आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पोरं आहोत, शेतकऱ्यांचे नेते आणि कार्यकर्ते आहोत. त्यांना सांगितलं मी शंकर सीडाम आहे. त्यांनी सांगितलं मला रस्ता रोखता येणार नाही. मी म्हणलं रस्ता रोखता येणार नाही, रोखायचं की नाही तो आमचा प्रश्न आहे. तुला काय करायचं ते करून घे ना बाबा, कुठले गुन्हे दाखल करतो काय करतो करून घे, रस्ता आम्ही अडवणारच. मग किती वेळ अडवणार? मी जोपर्यंत प्रशासनाचे लोक येणार नाहीत, आमचं समाधान होणार नाही, तोपर्यंत हा रस्ता आम्ही अडवणार आहोत. मग घाम फुटला त्याला, पळापळी झाली. मग किनवटच्या तहसीलदाराला फोन कर, बँकेच्या अधिकाऱ्यांना फोन कर, सर्व लोक आले. बँकेच्या अधिकाऱ्याला सांगितलं बाबा खात्याचं होल्ड नाही निघलं, हे आंदोलन तुझ्या दारात येईल, बँकेच्या समोर येईल, तात्काळ बँकेच्या खात्याचं होल्ड काढलं पाहिजे. अठ्ठावीस तारखेलाच त्यांनी आपल्याला तिथलं पत्र दिलेलं आहे, मांडवी शाखेचं होल्ड त्याच ठिकाणी आपण काढलेलं आहे. आणि आज सुद्धा जरी आपण कमी संख्येने जरी असलो, सर्व बहादर लोक आज पडत्या पाण्यात आलेले आहेत. म्हणून खुश खबर म्हणून तुम्हाला सांगतो, होल्डच्या बाबतीमध्ये बँकेने स्पष्ट लेखी आपल्याला दिलेलं आहे, इथे आणून दिलेलं आहे. आपण घोडके साहेबाला सांगितलं, एक तर बँकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही इथं आणा, नाही तर गाडीत टाकून आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन जा, आम्ही इथून हटणार नाही. आमचे घामाचे मेहनतीचे पैसे बँकेमध्ये कित्येक दिवस पडून आहेत, बँकेने होल्ड लावल्यामुळं आम्हाला ते पैसे काढता आले नाही. एक आमचा शेतकरी कोणीतरी दवाखान्यात होता, त्याला दवाखान्यात पैशाची गरज होती, बँकेने होल्ड काढलं नाही, त्याचा मृत्यू झाला. अशी दुर्दैवी घटना पण आपल्या देशामध्ये घडते, या बँकेच्या हद्दीत घडताय. शेतकऱ्या सरकारच्या धोरणामुळं शेतकरी आत्महत्या करतायत, रोज आत्महत्या करतायत. शेतकऱ्यांना अशा वेळेस दिलासा देण्याची गरज आहे. दिलासा देण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकार आणि प्रशासन करते. म्हणून या सरकारला आणि प्रशासनाला आपल्याला ओटणीवर आणायचं आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.